लाडक्या बहिणींना नमस्कार. आपण बघतो की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो हप्ता आला आणि या हप्त्यामध्ये खूप महिलांचे पैसे आलेले नाही, तर याला जबाबदार कोण आहे? तर एक गोष्ट ही खरी आहे की याला जबाबदार स्वतः महिला आहे. तर असं कसं काय? कारण की जेव्हा के वाय सी करायला लावली होती तेव्हा त्यांनी एक ऑप्शन फॉर्म दिला होता आणि या ऑप्शन फॉर्ममध्ये आपल्याला यस नो यस नो म्हणजे जी खरी माहिती आहे ती माहिती आपल्याला तिथे भरायची होती. पण चुकीने खूप साऱ्या महिलांनी काय केलं की option yes no yes no yes no करताना होला नाही होला नाही नाहीला हो असं केलं. तर काही प्रश्न आहेत, आपण ते प्रश्न बघूया. महिला कुठे कन्फ्यूज झाल्या आणि त्या कुठं अपात्र ठरल्या. तर आपण शासकीय कर्मचारी आहात का? तर खूप साऱ्या महिलांनी त्याला होच केलं, म्हणजे प्रश्न नीट वाचला नाही किंवा व्यवस्थित बघितलं नसेल तर तिथं हो म्हटलं की तिथं प्रश्न मिटला. कारण की शासकीय कर्मचाऱ्यांना ही स्कीम तर नाही, तिथं ते बाद होऊन जातात लगेच. दुसरे देखील प्रश्न असतात, आपण किंवा कुटुंबातील सदस्य पेन्शनधारक आहात का? तर खूप साऱ्या महिलांना पेन्शनधारक म्हणजे काय तेही माहीत नसतं, ते बी कन्फ्यूज असतात, हो करायचं की नाही करायचं, कुणी हो केलं कुणी नाही केलं. एखाद्याने हो केलं तर तिथे ते बाद होतात. अजून प्रश्न होते, आपण इतर कोणत्याही समान शासकीय आर्थिक योजनेचा लाभ घेतला आहे का? तिथे देखील हो किंवा नाही, कोणी हो केलं कोणी नाही केलं. तर अशा छोट्या छोट्या प्रश्नामधून काय होतं की अजून एक प्रश्न होता की आपण आयकर भरता का किंवा इन्कम टॅक्स भरता की ते महिलांना इन्कम टॅक्स वगैरे काही महिलांना खेड्यातील माहीत नसतं की खूप साऱ्या महिलांनी फॉर्म घरी आपल्या मोबाईलवरती भरलेला आहे. त्यामुळे ह्या खूप चुका झालेल्या आहे. कारण की काय होतं की आपण सरकारी नोकर आहात का, जिथं यस झालं तर डायरेक्टली बाद होऊन जातं. कारण की हे फॉर्म कुठलेही मॅन्युअली चेक होत नाही, म्हणजे ॲटोमॅटिक म्हणजे असे लोकं चेक करत नाही. तर हा सॉफ्टवेअर असतो, या सॉफ्टवेअर थ्रू हे सगळे फॉर्म चेक होतात आणि त्यांनी ठरलेलंच असतं की जर हो असेल तर बाद, हो असेल तर बाद, म्हणजे त्यांचा क्रायटेरियाच असतो तो. तर या क्रायटेरियामुळे खूप साऱ्या महिला ह्या या योजनेपासून आता बाद झालेल्या आहे. कारण की त्यांनी स्वतः तो फॉर्म भरलेला आहे किंवा सी एस सी सेंटरवरून फॉर्म भरलेला आहे काहींनी, त्यांच्याकडून देखील खूप चुका झाल्या आहेत. पण महिलांनी खूप साऱ्या घरी फॉर्म भरलेला आहे, या फॉर्म भरल्यामुळे या सगळ्या चुका झालेल्या आहे. कारण की प्रश्न नीट वाचला गेला नाही किंवा प्रश्न व्यवस्थित समजला नाही किंवा घाईघाईने फॉर्म भरला किंवा एखाद्याच्या सांगण्यावरून तुम्ही यस करा किंवा नो करा, अशा गोष्टी या घडत आलेल्या आहे. आणि याच गोष्टीमुळे खूप साऱ्या महिला अपात्र ठरल्या आहे. ज्यांनी फॉर्म भरलेला नाही त्या तर अपात्र ठरल्याच आहे, पण ज्यांनी फॉर्म भरला आणि त्यांच्याकडून ऑप्शन करताना यस नो करताना चुकीने चुकला ते देखील अपात्र ठरला आहे. आता यामागे ऑप्शन काय आहे? सध्या जर एडिट किंवा करेक्शन ऑप्शन आणणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जी के वाय सीची डेट आहे ना ती थोडीशी वाढवणे खूप महत्त्वाचे आहे. आणि याच्यामध्ये एक ऑप्शन पाहिजे एडिट किंवा करेक्शन्स एडिट, ओके, असे एक ऑप्शन पाहिजे. आणि हा ऑप्शन आणण्यासाठी महिला तुम्ही स्वतः याला आणू शकता. त्यासाठी तुम्ही महिला एकत्र या, आपल्या जिल्ह्याच्या महिला बालविकास विभागाला जा, तिथे लेखी अर्ज द्या. त्यांना सांगा की खूप साऱ्या महिला हो नाही या गोंधळामुळे गोंधळून गेल्या आहे, त्यांनी असा असा पर्याय निवडला आहे, हो त्यांच्या घरात कोणी शासकीय नोकर किंवा आपण दिलेल्या पर्यायापैकी जे निकष आहे ते निकषाबाहेरील नाही, सगळे निकषा आतली लोकं आहेत, तर यांनी चुकीनं हा फॉर्म भरला गेला आहे, त्यामुळे ह्या खूप गरीब महिला ह्या अपात्र ठरल्या आहे. अशा पद्धतीने तुम्ही एक ॲप्लिकेशन तयार करा आणि आपल्या जिल्ह्याच्या महिला बालविकास विभागाला जमा करा. म्हणजे खूप सारे जर ॲप्लिकेशन गेले, तुम्ही एक देऊ नका, एक ॲप्लिकेशन करा, त्याच्यावर पंधरा वीस महिलांचे ज्यांचे ज्यांचे हप्ते आलेले नाही, ज्यांच्या ज्यांच्या चुका झालेल्या आहे त्यांचे नाव सही करा आणि गाव किंवा तुमच्या तालुक्याचे नाव टाका आणि आपल्या जिल्ह्याला जमा करा. अशा जर प्रत्येक महिलांनी निर्णय घेतला पाच पाच सहा सहा आणि त्यांनी ॲप्लिकेशन दिले तर शंभर टक्के ही प्रोसेस पुन्हा सुरू होईल. जर फक्त तुम्ही वाट बघत असाल कधी ई KYC सुरू होईल, कधी सुरू होईल, तर ही होणार नाही लवकर. होईल किंवा नाही होईल सांगता येत नाही, पण तुम्ही जर प्रयत्न केले ना शंभर टक्के होईल. त्यासाठी एक दोन किंवा दहा पन्नास महिलांनी नाही तर जवळपास ज्या ज्या महिला निकषामध्ये बसत नाही, म्हणजे आता अपात्र ठरल्या, त्या महिलांनी सगळ्यांनी प्रयत्न करायला हवे, तरच हे शक्य आहे. तर तुम्ही कोणत्या गोष्टीमुळे तुम्ही अपात्र ठरलात नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपल्यालाही कळेल नेमकी कोणत्या महिलांनी हो केलं, कुठं नाही केलं, तर हे निकष आपल्याला देखील कळतील. तर तुम्ही नक्की कळवा. धन्यवाद.